सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं हे नीट माहिती आहे. मराठा समाजाला मी आरक्षण दिलं, या सभागृहाने दिलं, मी मुख्यमंत्री होतो, ते हायकोर्टात टिकवलं, जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात ते टिकवलं. माननीय अध्यक्ष महोदय, एवढंच नाही तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सारथीसारखी संस्था सुरू करणं असेल, विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत देण्याचा विषय असेल, हॉस्टेलचा असेल, हॉस्टेल होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा विषय असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाच्या योजना असतील, या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या आणि माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेजींनी त्या अजून मजबूत केल्या, सुदृढ केल्या, त्याची व्याप्ती देखील वाढवली. त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे.
त्याचा अर्थ काय धरून?
मराठ्यांसाठी काय काय केलं हा
हा अच्छा, हा तसा उल्लेख आहे मराठ्यांसाठी काय काय केलं. गृहमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला सारथी दिली म्हणता, महामंडळ दिलं म्हणता, जरा पोराला विचारून बघा खाली किती जाचक अटी आहेत, त्याचं कर्ज होत आहे का, त्याला किती जाचक अटी आहेत, त्याचं अं, ते पैसे आहेत का तो बँकेत दाखव, स्टेटमेंट दाखव, अमकं कर तमकं कर. आता त्याजवळ पैसे तर तुमचं कर्ज काढायचं काय गरज आहे, काय गरज आहे इतक्या जाचक अटी त्याच्या, जरा खाली विचारून बघा त्याचा किती फायदा झाला. दुसरं, सारथी दिली ना, सारथीचे पोरं आत्ता आरडत येत, आत्ता टाव फोडीत येत, आणखीन उपोषणाला बसलेले हजारो पोरं आहेत. आणि तुम्ही एक दोन भूषण सांगायला लागले, बाकीच्या नाही दिले का महामंडळ तुम्ही? महाज्योती बाटी ताटी नाही का? आम्ही म्हणलो का हे कशाला ओपन केलं? बाकीचे महामंडळ आहेत, आम्ही म्हणलो कशाला दिले? आणि हे दिलं तर सांगायला लागला बाकीच्याला आरक्षण दिलं, आम्हाला आरक्षण द्या असं म्हणतोय आम्ही. बरोबरी करा, समानता, ते येवल्याचा म्हणत असतो समानता पाहिजे, समानता करा. मराठ्याला फसू नका काय काय दिले ती जाहिरातबाजी करू. मराठी आता हुशार आहेत आणि तुम्ही किती फोडा मराठ्यांचे आमदार, त्यांचा नाविलाज आहे म्हणून ते लढतायत. त्यांच्या खालचे कार्यकर्ते मराठ्यांचे जे आहेत ना, त्यांना वाटतं योग्य आहे, आपल्याला एकदा आरक्षण मिळालं म्हणजे आपले लेकरं मोठे होते, नेता काय आपल्याला मोठं करणार नाही, असं त्या आमदाराच्या खालच्या कार्यकर्ते म्हणते. हे दोन दिवसाच्या माझ्यापर्यंतच्या प्रतिक्रिया जर तुम्ही ऐकत असलात ना हे मीडियातून, तर तुम्हाला जाहीर सांगतोय मी, की आमदार मंत्री जर सोडले तर खालचे म्हणतात आमच्या लेकराचं कल्याण होईल, मोठा झाला तर आमचा तो नेताच होईल, आरक्षण मिळालं आमचे लेकरं तरी मोठे होते. पण आम्हाला म्हणता येत नाही तसं, समजून घ्या. आणखीन तरी लाट घेऊ नका मराठ्यांची नाराजीच्या अंगावर. मी आणखीन तुमच्याच हिताचं सांगतोय. तुम्ही माझ्यावर एवढे षडयंत्र असले तरी पण तुम्हाला जर यातून शहाणपणीत असलं, माया बापाची भूमिका बजावत असलात तर या प्रेसच्या माध्यमातून हे संदेश घ्या. आणि ते किती फुटले तरी मराठ्यांनी त्यांना मराठी विरोध ठरवलाय आता त्या आमदारांना, कारण त्यांना मोठं गोरगरीब मराठ्यांनी केले. आणि ते काय बोलायला लागले हे मराठ्यांनी ऐकले, ते म्हणते ह्यो जरांगे पाटील आमच्या नेत्याला बोलला. अरे तुमच्या नेत्याला बोललो पण तुमच्यासाठीच बोललो ना, आणि तुमच्या जातीसाठीच बोललो ना, तुम्हाला थोडं बोललोय. उलट तुम्ही जातीकडून बोलायला पाहिजे, जातीकडून नाही बोलायचं नेत्याकडे जायला पाहिजे, म्हणायला पाहिजे द्या.